नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, बघूया आजचे कांद्याचे बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांची. मुंबई कांदा बटाटा बाजार समिती कमीत कमी चारशे, जास्तीत जास्त एक हजार, सरासरी सातशे रुपये क्विंटल. कराड हळवा कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त नऊशे, सरासरी नऊशे रुपये क्विंटल. नागपूर लाल कांदा कमीत कमी एकशे पन्नास, जास्तीत जास्त सातशे चाळीस, सरासरी सहाशे पन्नास रुपये क्विंटल. येवला अंदरसूल लाल कांदा कमीत कमी शंभर, जास्तीत जास्त सातशे पस्तीस, सरासरी सहाशे पन्नास रुपये क्विंटल. देवळा लाल कांदा कमीत कमी शंभर, जास्तीत जास्त सातशे पाच, सरासरी सहाशे पंचवीस रुपये क्विंटल. पुणे स्थानिक कांदा कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त आठशे, सरासरी सहाशे रुपये क्विंटल. पुणे खडकी स्थानिक कांदा कमीत कमी चारशे, जास्तीत जास्त एक हजार, सरासरी सातशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी स्थानिक कांदा कमीत कमी सातशे, जास्तीत जास्त आठशे, सरासरी सातशे पन्नास रुपये क्विंटल. पुणे पुणे मोशी स्थानिक कांदा कमीत कमी चारशे, जास्तीत जास्त पाचशे, सरासरी चारशे पन्नास रुपये क्विंटल. वाई स्थानिक कांदा कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त आठशे, सरासरी सहाशे पन्नास रुपये क्विंटल. कोल्हापूर कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त एक हजार, सरासरी सातशे रुपये क्विंटल. अमळनेरचा लोकल कांदा कमीत कमी दोनशे, जास्तीत जास्त सहाशे, सरासरी सातशे सहाशे रुपये क्विंटल. कल्याण एक नंबर कांदा कमीत कमी सहाशे, जास्तीत जास्त सातशे पन्नास, सरासरी सहाशे पन्नास रुपये क्विंटल. नागपूरचा पांढरा कांदा कमीत कमी सहाशे, जास्तीत जास्त नऊशे, सरासरी आठशे पंचवीस रुपये क्विंटल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. राहिलेले बाजारभाव हे पुढील व्हिडिओमध्ये जाहीर केले जातील. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा यूट्यूब चॅनल. धन्यवाद मित्रांनो.